तडकाफडकी राजीनामे देणारे माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar 21 जुलैपासून नेमके आहेत तरी कुठे? त्यांना कुणी गायब केलंय का, असा खळबळजनक प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी उपस्थित केलाय. नको असलेल्या नेत्यांना गायब करणं ही रशिया आणि चीनची पद्धत असल्याची टिप्पणी देखील संजय राऊतांनी दिल्लीतल्या पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. Jagdeep Dhankhar यांनी तब्येतीच्या कारणास्तव राजीनामा देत असल्याचं पत्रात नमूद केलं होतं. मात्र Jagdeep Dhankhar यांना राजकीय दबावापोटी राजीनामा द्यावा लागला, असा सूर विरोधक आळवतायत. तर माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखडांबाबत समाजवादी पक्षाचे नेते kapil sibal यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. धनखड यांची सुरक्षा आता विरोधकांनीच केली पाहिजे, असं सिब्बल म्हणालेत.
Jagdeep Dhankhar यांनी राजीनामा दिल्यापासून 21 जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत Jagdeep Dhankhar कोठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करतायत, ते कोणाबरोबर आहेत, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, मुळात ते आहेत ना, हां, त्यांना कुठे गायब केलंय का, या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत. habeas corpus नावाची एक लिगल बॅटल असते की एखादी व्यक्ती जेव्हा सापडत नाही तेव्हा त्याला सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेशानं आम्ही शोधू शकतो. कदाचित आम्ही अशा प्रकारचे पिटिशन करू शकतो.
कहाँ हैं धनखड़ साहब? मैंने खुद पहले दिन उनको फोन किया था, उनके पीएस ने उठाया फोन और कहा कि वो आराम कर रहे हैं. उसके बाद कोई फोन उठाता ही नहीं. और मेरे कई राजनीति में राजनेता से मेरी बात हुई तो वो कहते हैं कि हम भी नहीं फोन मिला रहे. तो अब क्या करें, habeas corpus फाइल करें, क्या करें?